आणि आजपर्यंत जी नाते टिकली पती आणि पत्नींचं, त्यात काही गोष्टी ह्याच आम्ही बघितल्यात की तिथे त्या स्त्रीला अतिशय सन्मान दिला जातोय.
हं. हं.
म्हणजे कित्येक पती असे आहेत की ते पत्नीला सांगतात, हो तू डिसिजन घेऊ शकते, पण एकदा मला तू सांग, एकदा तू मला विचार, बाकी मी काही आड येणार नाही तुझ्या.
हं. हं. हं.
म्हणजे इथे विचारांना सुद्धा सन्मान दिला जातोय ना, की माझी पत्नी जी आहे ही काही वेगळं वाईट काही करणार नाही, एक विश्वास सुद्धा त्या ठिकाणी आहे.
हं. हं.
किंवा असंही होतं की कधी पत्नी पतीला बांधायला बघते की हे नका करू, असं नका करू.
हं.
मग घरामध्ये तुम्ही जर पतीला बांधायला गेलात विचारांनी किंवा कर्मांनी, कारण पती जे आहेत त्यांना बहीण आहे, आई आहे, वडील आहे, तर त्यांचं पण कर्तव्य त्यांच्यासाठी.
हं. हं, हं. हं. हं.
आणि काही ठिकाणी पती हे असे असतात की ते पत्नीला तिच्या घरी जाऊ देत नाही,
हं.
छोट्या छोट्या गोष्टींमध्ये टॉर्चर केलं जातं, तू असंच करते, तू तसंच करते,
कुठेतरी डॉमिनेट केलं जातं. मी म्हणतो तसंच तू केलं पाहिजेस.
डॉमिनेट.
हं.
मग एक सहनशक्ती असते आणि परत तोच प्रश्न, मी का सहन करायचं,
हं.
मी का सहन करायचं, मग मी एकटीने सहन करायचं का?
हं.
मग तिथे परत जी एक आत्मिक एनर्जी असते, एक आत्मिक ऊर्जा असते, ती हळूहळू हळूहळू कमी व्हायला लागते, कारण तिथे परत नकारात्मक विचार चालू होतात.
हं. आत्मिक ऊर्जा म्हणजे आपली आंतरिक ऊर्जा?
आंतरिक ऊर्जा ती परत हळूहळू काय करायला लागते, नकारात्मक विचारांना वाव देते.
अच्छा.
आणि नकारात्मक विचार हे करावे नाही लागत, ते आपोआप सुरू होतात.
हं. हं.
आणि जितकं आपण नकारात्मक विचार दुसऱ्या व्यक्तीसाठी करतोय, मग ते पतीसाठी जरी करत असतील तर ते विचार त्यांच्यापर्यंत पोहोचणारच आहे, पण त्याच्या अगोदर आपण स्वतः सुद्धा
हं. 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 आपल्याला पण ती नकारात्मक ऊर्जा त्रास देणार आहे किंवा अफेक्ट करणार आहे.
त्रास देणार आहे. हां, आणखीन त्याच्यामुळे खाली खाली म्हणजे खाली पण जाणवायला लागतो. मग तुम्हाला तर माहिती आहे विचारांचा परिणाम आपल्या शरीरावरती होतच असतो.
हं.
मग हळूहळू एक एक आजार निर्माण व्हायला लागतो.
हं.
आणि जास्त विचार झाल्यानंतर किंवा वारंवार वारंवार त्या गोष्टींमध्ये राहिल्यानंतर कुठे ना कुठे डिप्रेशनला सुद्धा आव्हान दिलं जातं.
हं.
आणि अहंकार बाजूला ठेवून आपण आपल्याच व्यक्तीची माफी मागतोय ना, दुसरं तर नाहीये ना कोणी.
हं. हं.
आणि ती व्यक्ती आहे ती त्यांचं कर्तव्य पार करते, आपण सुद्धा आपलं कर्तव्य पार करतोय.
हं.
ठीक आहे ना, एकदा मी माघार घेते, काय हरकत नाही, दुसऱ्या वेळेस पण मी माघार घेते. जर त्याने आपलं घर छान राहणार असेल, हे नातं टिकून राहणार असेल, तर वारंवार माघार घेतल्याने फायदा तर आपल्यालाच होतोय ना.
हं. हं. म्हणजे तिथे कुठे कमीपणा नाहीये. माघार घेणं यात काही चुकीचं नाहीये की हं.
उलट तुम्ही शक्तिशाली आहात. तुम्ही एक नातं टिकवण्यासाठी तुम्ही स्वतः निमित्त बनतात, ते तुमच्यामुळे ते नातं टिकून राहतंय.
हं. म्हणजे ते काही कमजोरपणाचं लक्षण नाहीये.
कमजोरपणाचं नाही, कमजोरपणाचं लक्षण ते आहे की तुम्ही सोडून निघून जाल,
हं.
मला राहायचंच नाहीये.
हं.
आणि इथे कसं आहे ना, पती पत्नी जे आहेत ना, ह्यांचा संस्कारांचा सुद्धा एक ताळ आणि मेळ, ज्याला आपण म्हणतो वेवलेंथ मॅच होणं.
हं. हं.
त्यासाठी तुम्हाला काही गोष्टींचा त्याग करावा लागेल.
हं.
मग त्यागाची भूमिका म्हणजे काय, तर तुम्ही बाहेर जॉब करून आलायत, गृहिणी जे घर सांभाळू शकते ना, पुरुष ते घर नाही सांभाळू शकत.
हं. हं.
मग ती जॉब जरी करत असेल पण घरात आल्यानंतर हे माझं घर आहे आणि तोच सन्मान पतीने सुद्धा देणं गरजेचं आहे.
बरोबर.
त्यावेळेस ते नातं जे आहे ना, ते नातं खूप सुंदररित्या पुढे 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 चालणार आहे.
घेऊया उंच भरारी.